नमस्कार मंडळी, आज ठरलं तर मगचा प्रोमो आला आहे. सायली मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये भेटायला जाते. सायलीला देवी आईची भक्ती असल्यामुळे देवी आई संकेत देते असं म्हणायला हरकत नाही मंडळी. सदाशिव आणि मैनावती माझे आई-बाबा आहे का? मधुभाऊंना प्रश्न विचारते सायली. त्यावर मधुभाऊ त्यांचे डोळे उघडतात. सायलीला तिचं उत्तर भेटून जाते. मधुभाऊ, हे माझे आई-वडील नाही आहे याचा पुन्हा इशारा करा. मधुभाऊ परत डोळे बंद करतात. सायली आनंदाने म्हणते की माझा संशय खरा ठरला मधुभाऊ. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, सायली तिच्या खऱ्या आई-बाबापर्यंत पोहोचू शकेल का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.